आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा.
बापूराव.
मायकन विचार एक झाड.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण फिशिंगसाठी आलेलो नाही, कारण आजचा जे मेन मुद्दा आहे आपल्यासाठी खूप चांगला दिवस आहे आणि खूप खुशीचाही आहे. तर बघू शकता, तर आपली काही गँग आलेली नाही. आणि एक मेन म्हणजे आजच्या व्हिडिओचा सांगण्याचा मुद्दा म्हणजे आपलं जे Google Adsense आहे ते यूट्यूबकडून आलेलं आहे, बघू शकता. तर मित्रांनो, आजचा दिवस आपल्यासाठी ए, खूप चांगला आहे. तर मित्रांनो, आपण इकडे नदीच्या काठेलाच आलो, कारण आपल्या शेतामध्ये कार्यक्रम होता आणि आपण कार्यक्रमासाठी आलो होतो आणि लगेच आपल्याला Google Adsense आलेला आहे. त्यामुळे आपण सगळेच लगेचच्या लगेच आपण इकडे घेऊन आलो आहे. तर कारण तुमच्या सपोर्टमुळेच आज Google Adsense आलेला आहे. फक्त आता राहिली जे तुमच्या सपोर्टची गरज राहिली, बाकी सर्व काही गुगलचे जे फॉर्मॅलिटीज आहेत आपण पूर्ण केलेले आहेत. म्हणजे जसं की सबस्क्राईब वगैरे, वॉच टाईम वगैरे, मोनिटाईज वगैरे सर्व प्रकारचं झालं आहे. आणि जे Google Adsense होतं म्हणजे यामध्ये सहा डिजिटचा जो नंबर असतो याच्याशिवाय आपल्याला यूट्यूबकडून कोणत्याही प्रकारचा निधी किंवा पैसे आपल्याला भेटत नाहीत. त्यामुळे हे येणं खूप गरजेचं आहे. बऱ्याचशा जणं याच्यासाठी वर्षानुवर्षे मेहनत करतात, त्यामुळे आपलं जे आहे ते आलेलं आहे. कारण याचीच वाट आपण जवळपास दीड वर्षापासून पाहत होतो, ते पूर्ण झालेले आहे. कारण इथून जे आहेत आपल्याला यूट्यूबकडून पैसे मिळतील. तर तर मित्रांनो, या यूट्यूबसाठी आपण माझी एकट्याचीच मेहनत नाही तर पूर्ण टीम आहे. आणि जेवढे काय आपण लहान लहान मुलं आपल्या खेड्यातले गावातले आहेत आणि इथं पण काय बसलेले आहेत हे सर्व आपल्या व्हिडिओमध्ये होते प्रत्येक वेळेस. आणि काही जे राहिलेत ते सध्या कामाला वगैरे गेलेत, कारण आपली भेट झालेली नाही. उद्या परवा किंवा आपण फिशिंगला जातो त्यावेळेस पूर्णपणे एकत्र येतात, त्यावेळेस आपण फिशिंगला जात असतो. तर काही जणाला माहितीसुद्धा नाही की आपल्याकडे Google Adsense आलेला आहे, ते पण खूप खुश होतील हा व्हिडिओ बघल्यानंतर, कारण आजच्या आजच आपण व्हिडिओ अपलोड करणार. आणि हे आजच्या आजच ज्याच्यामध्ये जे सहा डिजिटचा जे नंबर असते ते आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या सॉरी आपल्या Google Adsenseमध्ये अप्लाय करायचा असतो. यामध्ये तर तुम्हाला दाखवतो, यामध्ये सहा डिजिटचा जे असते, पकड कॅमेरा केला.
हो.
तर मित्रांनो, यामध्ये सहा डिजिटचा नंबर असतो, तर तुम्हाला दाखवतो, या साईडकडून फाडायचं असते, फाटून जाईल नाही तर.
कॅमेरा सर का उघड गेला सर.
अरे तर बघू शकता यामध्ये सहा डिजिटचा नंबर असते आणि हेच आपल्याला आपल्या Google Adsenseमध्ये अप्लाय करायचं असते, कारण याच्याशिवाय आपलं जे पुढची प्रोसेस आहे ती पूर्ण होत नाही. त्यानंतर आपल्याला बाकी ज्या प्रोसेस आहेत ते पूर्ण करणार, ते लगेच लगेच आता आपण करणार, कारण अजून आपले पूर्णपैकी डॉलर जमा झालेले नाहीत. तर हे टाकल्यानंतर आपल्या अकाउंटला पैसे येतात जेवढे काही जे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून झालेले आहेत तेवढे. आणि बघूया आता किती येतात काय नाही. तर याचा जो सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव नव्वद हा जो पिनकोड आहे तो आपल्याला अप्लाय करायचा असतो आणि आता आपण लगेच लगेच अप्लाय करणार. तर मित्रांनो आपण आलो आहे आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर. तर बघू शकता, तर या ठिकाणी आपल्याला जे जे कॉलम दिलेला आहे त्या ठिकाणी आपल्या Google Adsenseवर आपल्याला जो जे सहा अंकी नंबर आहे जे AdSenseमध्ये आला ते टाकायचं आहे. तर बघू शकता आपण टाकत आहे. तर आणि लगेचच्या लगेच सुद्धा कन्फर्म झालं आहे. तर मित्रांनो चालू झालं व्हिडिओ.
हो.
तर मित्रांनो आपली जे फॉर्मॅलिटीज होती ती पूर्ण झालेली आहे.
चला.
आपण आताच्या आताच आपण इथे अप्लाय केला आणि सक्सेसफुल सुद्धा झालं आहे. तर आता तर मित्रांनो आपले व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करा, कारण आपलं जे चॅनल आहे फिशिंगचंच आहे, जे गावामध्ये येणारे मासे वगैरे आपण पकडतो आणि तेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आदिवासी पद्धतीने आपण खेड्यातले आहोत.
हम्म.
तर मित्रांनो आमचे व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओला लाईक आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. कट कर.
अरे म्हण ना रे, म्हणून दाखव.
काय आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा.